गोठ्यातील गाई म्हशी वरून जरी दिसायला व्यवस्थित दिसत असल्या तरी काही जनावरे पूर्णपणे प्रजननासाठी आणि गाभण राहण्यासाठी अयशस्वी ठरतात. त्यालाच वांझपणा म्हणतात. जनावरातील वंधत्वाची कारणे, प्रकार आणि उपाय काय आहेत याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेऊया. जनावरांतील वंधत्वामध्ये कायमचं वंधत्व आणि तात्पुरतं वंधत्व असे दोन प्रकार आहेत. कायमच्या वंधत्वामध्ये जनावरांच्या जननेंद्रियाच्या रचनात्मक दोषामुळे जनावर प्रजननासाठी अकार्यक्षम ठरतं, तेव्हा त्याला कायमचा वांझपणा म्हणतात. हा उपचाराने बरा न होणारा वांझपणा असतो. तर तात्पुरत्या वंधत्वामध्ये जनावर माजावर न येणं, मुका माज दाखवणं, गर्भधारणा न झाल्यानं वारंवार उलटणं, गर्भधारणा होणं पण लगेच गर्भपात होणं अशी लक्षणे दिसतात. कायमचं वंधत्व उपचाराने बरं होत नसलं तरी तात्पुरत्या वंधत्वामध्ये काही उपचार करून हे वंधत्व कमी करता येऊ शकतं. त्यासाठी आहाराची योग्य काळजी घेणं गरजेचं आहे. यामध्ये जनावरांना संतुलित आणि पौष्टिक आहार द्यावा. जनावरांच्या आहारामध्ये पिष्टमय पदार्थ, स्निग्ध पदार्थ तसंच प्रथिनांचा समावेश करावा. जनावरांना दररोज आहारातून 40 ते 50 ग्रॅम खनिज मिश्रणे द्यावीत. यासोबतच वाळलेला चाराही द्यावा. तसंच शुद्ध आणि पुरेसं पाणीही द्यावं. लाळ्या खुरकूत, क्षयरोग इत्यादी रोगांचा प्रादुर्भाव झाल्यामुळं दुभती जनावरं अशक्त बनतात. त्यामुळे जनावरांच्या वजनात 10 ते 15% घट होते. त्यामुळे तात्पुरतं वंधत्व येतं. यासाठी लसीकरण हा चांगला उपाय आहे. गाई म्हशी विल्यानंतर त्यांचं गर्भाशय नियमित पूर्वस्थितीत येण्याच्या काळात योग्य काळजी न घेतल्यास सूक्ष्मजंतूचा योनी मार्गाद्वारे गर्भाशयात प्रवेश होतो. त्यामुळे योनी मार्गावरील रोग आणि सामान्य आजार होतात. याकरिता गाई म्हशी विल्यानंतर त्यांना स्वच्छ जागी ठेवावं. गाई म्हशींचा पार्श्वभाग जंतुनाशकानं धुणं, गर्भाशयात पशुवैद्यकाच्या सल्ल्यानं योग्य औषध सोडणं असे उपाय करावेत. ब्रुसेलॉसिस, ट्रायकोमोनिओसिस सारख्या रोगामुळे जनावरांत गर्भपात होतो. याकरिता गर्भपात झालेल्या जनावरांची तपासणी करून योग्य उपचार करावेत. मायांग बाहेर येणं, गर्भाशयाला पीळ पडणं, प्रसूती सुलभ न होणं, वार न पडणं इत्यादी कारणांनी तात्पुरतं किंवा कायमचं वंधत्व येतं. याकरता पशुवैद्यकाच्या सल्ल्याने औषधोपचार करावेत. माज न ओळखणं, माजाच्या वेळी कृत्रिम रेतन न करणं, अयोग्य वेळी कृत्रिम रेतन होणं इत्यादी व्यवस्थापनातील त्रुटीमुळे तात्पुरतं वंधत्व येऊ शकतं. तरी या गोष्टी टाळाव्यात. वीर्यमात्रेची हाताळणी योग्य पद्धतीनं न करणं, कृत्रिम रेतन करण्याचं कौशल्य नसणं या कारणामुळेही जनावरांमध्ये वंधत्व येऊ शकतं. अशा प्रकारे वंधत्वाचा प्रकार ओळखून त्यावर उपचार केल्यास जनावरातील वंधत्वाची समस्या कमी करता येऊ शकते.